अहो माय बाई, हो, दूध बी होता. दूध म्या वटर ठेवून दिलं. आता माझं गिजर आली तर दूध सांडून टाकणार होते आता खाली. मग काय करू आता? अव ते आहे वाटते, प्रीती अंदर बसलेली आहे. तुला सांग, दूध गीत गरम करून ठेवला तो रॅकवर ठेवून देतो म्हणजे झाकून झुकून ठेवून दे म्हणते बाबा परत. माझं गिजर आली तर सांडून टाकेन दूध, नाही तर मच्छर गिजर पडलं तर खराब होईल दूध. प्रीते, प्रीते, अहो आई, आली आई, थांब. काय झालं आई, काय झालं? अहो बिचारे, मी म्हटलं गॅसच्या वटर म्हटलं ते दुधाचं ते गंज त्रास ठेवून दिलं म्हटलं उघडा म्या, गरम नाही केलं, काही नाही केलं म्या. गरम गिरम कर बाई म्हटलं, झाकून झुकून बरोबर असे वटून दे एकदम वरतं. काय हो आई, जाय तूच ठेवून दे ना मग गरम करून, आता माझीवर करणं, तूच करून ठेवून दे गरम दूध ते. अहो माय, अहो ते स्वयंपाक थोडी चांगलं करायला बिचारे, 15-20 मिनिट काम आहे, दूध हे गरम झाला का उठून देजो. हा, नाही नाही, माय मन नाही करायचं, जायबर करून दे दूध, तूच गरम करून ठेवून दे बरोबर ते गॅसवर. अहो माय बाई, अतिच तू अशी करू राहिली, जीवावर येते, नसं होईन तसं होते, मोठी ना तू आता म्हटलं, हा? स्वयंपाक गिपाक आधी काही लक्ष राहत नाही, स्वयंपाक गिपाक नाही शिकवली, काही नाही झाली. हा, लग्न झालं तर सासू काय म्हणेल म्हटलं मला. ते जाऊ दे, अजून लहान आहो मी, अजून लग्न करायचा विचार नाही, जाऊ दे, नंतर पाहू काय करायचं आहे तर. हो, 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 बरोबर आहे, बरोबर आहे. लहानाच लहान दिसतं आम्हाला तू. हो, लग्न करायचा विचार नाही, काही नाही. चांगलं आलं तर मी करून देईन पटकन, हा. असं काय? हा, वय की झालं ना तुझी, 22-23 वर्ष झाली ना तू. तरी म्हणतो वय झाली, वय राहिली, वय राहिली. हा, तर चल म्हटलं स्वयंपाक गिपाक शिकवतो तुला म्हटलं मी. सासूच्या घरी गेली, सासू काय म्हणेल, का हो ते मायनं काही शिकवलंच नाही का हो तुला? बरोबर भाजीत नाही बरोबर येत नाही का, ते बाबा पोळ्या करतं, हा? काही येत नाही स्वयंपाकात, मन लागत नाही, असं असं, हा? असं मग तू चांगलं वाटेल का म्हटलं मायला बोलल्यावर. बाई, ते टेन्शन नको घेऊ तू, अजून टाइम आहे, 2 वर्षांनी शिकून जाते मी, एवढं काय. त्याला लग्न करायचं एक वर्ष लागेल त्याला स्वयंपाक गिपाक करायला, पटपट पटपट होऊन जाते ते. हो ना, त्यात चांगले येते ना तुला पोळ्याला बरोबर, तर मग मी शिकून जाईन. एका वर्षात नाही होत नाही का, 6 महिन्यात पोळी शिकतात, पोळ्या भाजी. हं? शिकून जाईन म्हटलं मी रवरू आरामशीर आरामशीर.
काय झालं म्हटलं, काय गोष्ट चालू म्हटलं दोघी मायलेकीतनी, हा?
अहो, काही नाही म्हटलं, काही नाही म्हटलं, शिकू राहिली म्हटलं मी. लग्न झाल्यावर नवऱ्याच्या घरी गेल्यावर सासूनं जर म्हटलं स्वयंपाक कर, असं कर, तसं कर, जर इले बराबर आला नाही तर त्या मायले बोलून चांगलं वाटेल का म्हटलं तुले. ते झालं बापा गोष्टी. ते मग ते मॅगले म्हटलं का दूध गरम कर बापा म्हटलं, जाऊन ते गॅसवर ठेवलं म्हटलं बाई, दूध गीत गरम ठेव म्हटलं, बॅग उठून दे. हे म्हणते आई माझी वरण असं तसं करू राहिली. म्हणून म्हटलं लग्न झाल्यावर गेल्यावर नवऱ्याच्या घरी मग काय करशील म्हटलं तू, आधी अशी करू राहिली तर.
हो, पाय अजून टाईम आहे ना तिले इतकं लवकर काय? हा, टाईम आहे म्हटलं अजून तिले, शिकेन ते आरामशीर आरामशीर ना. तू एका मागच बांग लागशील तू, तर शिकेन कशीन ते? शिकेन ते रव रव, हा. तू पण लय हास बाप्पा. वय तिथे काही कोणत्या ना कोणत्या गोष्टी मागच लागतो तू.
हो, माझं कोणतं कामच नाही ना ते मागं लागल्याशिवाय, हा? बरोबर ती साईड घेता. एखाद दिवशी माझी साईड घ्या, हा? मी शिकूच द्या म्हटलं, लय वाया जाईन ना म्हटलं, ते लाडा लाडा वाया जाईन ना म्हटलं तुमच्या आणि ते. कशी नेणार मग तिच्या घरी, हा? आपल्या त्याला लागेल मग तिच्या घरी स्वयंपाक गिपाक करायला. तुम्हाला वाटलं लागेल मग तुम्हाला नांदा घेणार तिच्या घरी.
हा, बरोबर आहे हो. नांदायला जा लागेन, काही पण बोलतो तू. सर्व येते या पुरीले. आ शिकायला का टाईम लागते का म्हटलं? तुले काय येत होतं म्हटलं? तू घरी आली होती म्हटलं, माया आल्या, तुले काय येत होतं कराले? बरोबर भाजीत मीठ टाकता येत नव्हतं, कधी फिक्की भाजी तर कधी तिखट कमी तर कधी काय आणि कधी काय. आ? चालली मोठ्या महापुरी शिकवले अजून. अजून बरोबर तू शिक ना बाप्पा, लड्डू तर करता येत नाही बरोबर तुले. नाही तुले भजी येत बरोबर करता येत होते ना कसं ना काय ना चिवडा येत होता सणाच्या वेळेस, पुरणाची पोळी येत नव्हती म्हटलं बरोबर तुले. आता रव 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 शिकली शिकली म्हटलं बाप्पा. आता शिकवली पन्नीवर पन्नीवर, हे पन्नीवर पन्नी टाकून मग पुरणाची पोळी लाटतं तेव्हा येतं तुला बरोबर टाक करता. नाही तर म्हणतं अशी झाली फाटत होती, अशी होतं कधी येतच नव्हते, पुरणच बनवता येत नव्हतं तुले. काय पुरणाची पोळी मुराल तू.
हो, शिकू नका मग आता म्हटलं. पोळी ते काही ना काही नका हे करू म्हटलं, नाही शिकीन काही करीन नाही म्हटलं ते. एकदम मग घरातले घरात झाडू तर गावातले म्हटलं, झाडू झाडू तर घेतले म्हटलं हातात नाही ते, एवढं तुम्ही डोक्यावर चढवलं तिले. आता माई कोणती गोष्ट आली म्हणतात नाही हा. आता आप दोघे मागे किती बोलून बोलून तुम्ही आलते ते मराठी ना, तिला शिकवलं म्हटलं, मला येत नव्हतं मान्य आहे, पण तिला तर आलं पाहिजे ना हा?
हो हो, मग तिला येईल रव रव. हा? तू काय शिकली? आता तुला जे जे येते तिला तू बरोबर शिकव तू, एवढं काय.
हा, शिकाच लागेल तिले, काय करावं लागते मग आता, शिकाच लागेल, शिकाच लागते तिले, सर्व काहीच येत नाही.
हो, शिकवतो मग आता. आता काय मागं लागली, जाय बाई अंदर जाय, बस घरात नाही जाय बरं.
हो. का हो सुनबाई, हा लक्ष द्यायला नाही का म्हटलं? पोरगं म्हटलं त्या पायऱ्या असं पडलं गिळलं तर तोंड गिंड फुटणार ना बाप्पा म्हटलं. हा अवाई, मी झाडपूस करू म्हटलं, मला लक्षच नाही आलं, बाहेर खेळू राहिलं म्हटलं, तुम्ही असणार म्हणून मी काय लक्ष दिलं नाही. हो हा, तुला एवढं लक्ष द्यायत नाही का म्हटलं? पोरं उठ जाते काय करते हा? ए, तुला एकच तर काम राहते हो दिवसभरातून, त्याला लक्ष देणं बरोबर आहे पोराच्या इकडे. हा, पोरं काय करते कुठं जाते तेवढं लक्ष होते का म्हटलं यांना थोडं? अवाई, घरचे काम करू राहिली म्हटलं, मी आटलं ना घरात खेळू राहिलं, मी भरा माग होती ना, काम करू राहिली होती तर मी आटलं ना घरातली खेळत राहिलं. मला थोडी मेरी बाहेर गेलं म्हणून काय बाहेर गेलं का रे तू? हा? काय म्हणलं काय बाहेर गेलं का तू? आता बाहेर जाईन तर ते पोरगं जाईनच ना बाहेर, ते तर पायऱ्या जशी खेळू राहिलं होतं ते बरं मी लवकर आली. गडलू खाली पडलं सर मग ते ते घरामागं आवाज आला असता का तुले? हा पडलं म्हणून ते. अजून स्वयंपाकाला पत्ता नाही, काही नाही, कामं करू राहिली, कामं करू राहिली म्हणतो तू. हा का हो बापा ना कोणत्या हेतनी आणली तू म्हटलं? कोणता दिवस होता कायच नसता तो. हा, तुला सून बनवून आणली म्हणून घरात, यापेक्षा दुसरी आणली जमलं असतं, कामं कामं गिम करणार चांगली. काय माहिती तुम्ही कोणती गोष्ट उघडी घेऊन नका म्हटलं, मला काय माहिती बाहेर गेलं पोरगं. हा म्हटलं मी आलती ना म्हटलं या घरात नाही, माझी सासू म्हटलं तेव्हा खसर होती म्हटलं मले. म्हटलं मले 2 मिनिटं हे सुकान बसत जेवण करायला बसली ना ताटं उठत होती म्हटलं माझी सासू. एवढी खतरा होती म्हटलं माझी सासू नेला पुरं गजर होत जाय म्हटलं तिच्या घरात नाही, एवढं गावात नाही, तीन घरात नाही आवाज येते म्हटलं माझ्या सासूचा. तुला म्हटलं उलचं काम जर बिघडलं ना, तुला जर मीठ गीट कम पडलं ना, किती बोलत आहे म्हटलं मला माझी सासू. तर मला वाटलं त्याच्यानं म्हटलं मी पटपट काम करत होतो, सासू बोलली नाही पाहिजे असं चांगलं चांगलं काम करत होती मी, तरी पण सासूला काही ना काही आवडत नव्हतं. माझी सासू बरं तुला चांगली भेटले ना तुला म्हणतात नाही, तुला चांगलं शिकवतात नाही, तुला वाटते का असं आहे तसं आहे, माझ्या सासू मला बोलतच आहे ते.
सासू तशी तुमची तर बरोबर, सून पण तशी भेटली होती, पण आता सासू गिसू गेल्या गेल्यावर बरोबर आता सासू पण जसं झाली, सासू आली त्यापाशी.
का हो, काय म्हटलं म्हटलं तू हा?
काही नाही, काही नाही, काही नाही म्हटलं आई मी, हा, काही नाही म्हटलं. ते पोराले विचार पडले म्हटलं, पोरगं ये काय करू राहिलं बाहेर तर.
बाई म्हटलं ती सासू चांगली भेटली म्हणून सांग म्हटलं. माझी सासू म्हटलं मले घरात नाही जावरं गिवरं काय पुरं साफसफाई करायला, जेवढी साफसफाई दिसली नाही, उचक टाक दिसला ना घराले तर कले कले करत होती, काम नाही करता येत बरोबर, असं काम करतं, तसं काम करतं. हा, तुले काम बरोबर शिकवलं नाही का त्या मायनं, असं न तसं तसं, स्वयंपाक नाही बरोबर करत, लड्डू येत नाही, काही येत नाही, भाकरी येत नाही तुले, स्वयंपाकात नाही बोलत जाय, कामात नाही बोलत जाय, कपड्यात नाही बोलत जाय, डाग मा कपडे धुवून नको जाजू तू, असं कर तसं कर. हा म्हटलं माझी सासू एवढी होती म्हटलं, कातनी पण मला काही ना काही काही ना काही बोलल्याशिवाय राहत नव्हती म्हटलं. पण तरी पण म्या रव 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 ते पण सांभाळलं म्हटलं म्या त्याले. त्यावेळेस हेच होतं ना बाप्पा म्हटलं, हा त्यावेळेस नाही काही होतं घरात नाही, मातीचं घर होतं म्हटलं. आता वाळ आम्ही घरदार बांधलं म्हणून सांग तू, मातीचं घर होतं म्हटलं त्यावेळेस. मातीच्या घरात सकाळ सकाळ उठ लागे 4 वाजता, साफसफाई कर लागे, सारवा लागे, चूल सारवा लागे, झाडझूड कर लागे, हा आणि आंघोळ करा लागे. उठून सकाळी 7 वाजता झटपट नाश्ता गिष्टा चाय गे आलाच पाहिजे हातात नाही. माझी सासू अशी होती म्हटलं. आणि तुले तर तू जर अशी डायरेक्टच म्हणतं, हा चाय करू राहिली होती, उशीर झाला ना, चूल पेटत नव्हती, नसं तसं काही ना काही काही ना बहानच सांगतो तू म्हटलं. माय सांगितलं ना तर माझी सासू मला बोलत होती, का हो म्हटलं तुला चूल नाही पेटत बरोबर, असं नाही तसं नाही येत म्हटलं. मला सांगत होती म्हटलं, हात पकडू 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 हे करत होती म्हटलं.
हो काय, तुमची म्हटलं सासू एवढी होती का म्हटलं? कोणत्या पण गोष्टीला, कोणत्या पण कामाला बोलत होती वाटते तुमच्यासारखी, आहे ना?
काय हो, मी तुला कोणत्या पण कामात तुला बोलतो का म्हटलं? तुला समजावून सांगतो ना बिचारे, तुला कधी वाटलं रागात नाही दिसतो तर तुला वाटते की मी बोलतोच तुला, आहे ना?
नाही नाही नाही, असं तर मी म्हटलंच नाही, असं नाही म्हटलं, असं नाही म्हटलं.
असं म्हटलं बाप्पा त्या तसं तुम्ही तुमचा सासू अशी अशी करत होती तुमच्यासोबत, तुम्ही माझ्यासोबत असं करत आहे ना. अहो बिचारा समजावून सांगतो म्हटलं, माझ्या सासूला तर पाहिलं असतं ना तू दोन म्हटलं 2 दिवस थांबली असती म्हटलं घरात, 2 दिवस पाहुणे बोलून आली असती, 2 दिवस थांबली नसती तू.
बरोबर आहे ना. आता मग सासू गेल्या, सासू आता सासू आई आला ना, मग आता सासू सून झाली, आता सासूले सून आली दुसरी, आता आता सासू पोराले सासूले सुनीले, बरोबर आहे.
काय झालं म्हटलं, आता झालं पोराला पकड म्हटलं बाई, झोपू झोपू गिपू घाल मग त्याले, मग कामं गिमं करतो. शांत रे झोपला गिपला तर आरामशीर ते काम होतं म्हटलं, मग काही टेन्शन राहते नाही, दरवाजा बंद कर म्हटलं, मग कुत्री गित्री म्हटलं घरचा घरासमोरचा आणि करत बस घरातले कामं.
हो आता म्हटलं तुम्ही पोरगं नाही यार, लय राहतेच नाही, पाय फुटले ना, इकडे पळतच राहते. याले नाही का झोपू घालण्याशिवाय असं काम होत होती माझ्या दुसऱ्यावाले. हा कोणत्या ना कोणत्या, कोणत्या ना कोणत्या कोणी बोललेच खाल्ला ते मले तुमच्या हातानं. थांब थांब रे तू, थांब, तू झोपूच घालते मी तुला आता.
ओ तसंच नको झोपू घाल म्हटलं त्याले, काही खाऊ घाल म्हटलं, मग झोपू घाल त्याले. काही तशी टाकशील झोपू घाले मग अजून उठीन ते अजून 2-2 मिनिटानं. हा काही खाऊ घाल मग त्याला झोपू घाल आरामशीर, मग आरामशीर झोपीन ते 2-3 तास आरामशीर, तुला काम होऊन जाईल पट्ट.
हो त्याला आता आता वरण भात केला मी, आता वरण भात खाऊ घालतो, झोपू घालतो.
हो बरं बरं, मी जातो मग बाहेर.
त्याला खाऊ घेऊ घाल.
बरं, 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 बरं. आई, आई, भूक लागली मला, भूक लागली. हो ना बापा, चल चल बापा. त्या मला एवढं बोलणे खायला लागले बापा तू. आ, तू शांत बसतात नाही का? तुझ्या तुला माहित नाही कसे आहे तर. तुला बोलत नाही काही, तुला पिल्या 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 करते, पण मला किती बोलते ते ऐकलं नाही का त्या? हा, बाहेर काय गेलं बाबू तू? मला भूक लागली. आई हो आई, मला भूक लागली, मला जेवण करायला दे, मला जेवण, भूक लागली. हो ना बापा, हो, चल चल, जेवण करायला तुम्ही तुला चले बरं, तुला जेवण करायला देतो, झोपू खायचं बापू. तू इकडे तिकडे फिरतो बापा, त्यानं बोलणे खाऊ काय मी म्हटलं ना. आता ऐकलं नाही का ते सासू बसली त्याच्या याला सासू सांगायला जात ती आजी सांगत बसली का ती आजी त्याच्यासारखीच निघाली वाटते हे पण मला. चल रे बाबू, चल चल, तुला जेवण करायला देतो, चल म्हटलं लवकर झोपू घाल तुला पटकन. या मग काम राहिले म्हटलं बाबू, रात्री भांडे गेले घासाचे, कपडे धुवायचे अजून आल्या ती आजी मला अजून बोलणार जुळत नाही का हो, अजून काम झालेच नाही का, नसं नाही का, तसं नाही का, अजून बहिणा जेवण करायला घरी ते कामाला पत्ताच नाही, काही नाही, एवढं कोण आहे का? चल लवकर जेवण करायला तुला झोपू घालतो बाबू. बरं आहे ना, तर बोलण्या बोलण्यात नाही, बोलल्या बोलल्या सांगितलं पण त्यांना तर सासू कशी होती म्हणते त्याची वाली. हां, सासू सून आहे असंच वाटते एकदम. पण त्यावेळेस लय गरीब होती वाटते मग सासू, आताच झाली. त्या सासू हे आहे करू, हे सून चांगले आहे करते, सासू बोलत चांगले आहे ह्या होत वाटते इकडे पहिल्या वेळेस. आता पण सासू नाही ते सासू बोलते, पण चांगली आहे म्हणा. कशी असं आपली सासू चांगली आहे आपल्यासाठी, कशी असो आपल्या एवढी बोलत नाही काही नाही, आपल्याला सांगते समजून तशी पण कामे की मग बरोबर कर म्हणून. आता तशी तो काही बोलत नाही आपल्याला, काय लागून काही म्हणा. बरं आहे, बरं आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असणार तर लाईक आणि शेअर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चला, उद्या पण भेटू दुसऱ्या भागात नवीन विषय घेऊन.